कोण म्हणतं की परिकथा फक्त पुस्तकात असतात? कधी कधी सत्यकथाही परिकथांपेक्षा अद्भुत, धाडसी आणि भयावह असतात. कर्नाटकच्या गोकर्णमध्ये घनदाट जंगल, जिथे सूर्याचाही प्रकाश पोहोचत नाही, अशा ठिकाणी एक रशियन महिला तिच्या दोन चिमुकल्या मुलींना घेऊन गेली आणि तब्बल आठ वर्ष तिथं राहत होती. कुठलंही साधन नाही, इंटरनेट नाही, सोबत फक्त साप, प्राणी आणि निर्जन गुहा. ती कोण होती? का जगली ती असं जीवन? इतक्या वर्षांपासून तिला कोणी कसं शोधलं नाही? आज आपण उलगडणार आहोत तिच्या जगण्यामागचं रहस्य. नमस्कार, मी संदीप कापडे आणि ही आहे Nina Kutina एक थरारक, धाडसी आणि मन सुन्न करणारी कहाणी. कर्नाटकातील गोकर्णच्या घनदाट जंगलात जिथे माणसांचा पायही क्वचितच पडतो, एक धक्कादायक रहस्य उलगडलं. एक रशियन महिला तिच्या दोन मुलींसह एका दुर्गम गुहेत राहत होती. ती कोण आहे? का निवडलं तिने हे धोकादायक जीवन आणि कशी काढली तिने तब्बल आठ वर्ष या जंगलात? तर एका नऊ जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळचे पाच वाजले. गोकर्ण पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी रामतीर्थ डोंगराच्या पायथ्यावर गस्त घालत होते. हा परिसर अतिशय घनदाट, विषारी सापांनी आणि जंगली प्राण्यांनी भरलेला. अचानक एका गुहेजवळ त्यांना काही हालचाल दिसली. गुहेकडे जाताच त्यांना दिसलं की एक चाळीस वर्षीय रशियन महिला Nina Kutina तिच्या दोन मुलींसह राहत होती. सहा वर्षीय प्रेमा आणि चार वर्षीय आमा. Nina Kutina, जी स्वतःला मोहिनी म्हणवते, दोन हजार सोळामध्ये बिझनेस व्हिसावर भारतात आली. गोव्यातून गोकर्णला पोहोचली आणि हिंदू धर्म व अध्यात्माने प्रभावित होऊन तिने जंगलात राहण्याचा निर्णय घेतला. ती म्हणते, जंगल माझं घर आहे, साप माझे मित्र आहेत, पण माणसांपासून मला भीती वाटते. तिच्या मुलींसह ती या गुहेत आठ वर्षापासून राहत होती. पण प्रश्न असा आहे, ती इतक्या वर्षापासून तिथं टिकली कशी? नीनाने तिच्या मुलींना जंगलातच शिक्षण दिलं. पेंटिंग, मातीची कला, योग, ध्यान आणि भजन हे त्यांचं दैनंदिन जीवन होतं. ती म्हणते, आम्ही भुकेने मरत नव्हतो. आम्ही झऱ्यात अंघोळ करायचो, स्वादिष्ट अन्न बनवायचो. तिच्या मुली प्रेमा आणि आमा यांचा जन्म देखील जंगलातच झाल्याचे ती सांगते. पण त्यांचा जन्म कसा झाला याबाबत नीना गप्प आहे. पोलिसांना सुरुवातीला नीनाने आपली माहिती देण्यास टाळाटाळ केली, पण शोध मोहिमेनंतर तिचा पासपोर्ट आणि कालबाह्य झालेला व्हिसा सापडला. दोन हजार सतरामध्ये तिचा व्हिसा संपला होता. दोन हजार अठरामध्ये तिला देश सोडण्याचे आदेश आले, पण ती नेपाळमार्गे परत गोकर्णला आली. पोलिसांनी नीनाला आणि तिच्या मुलींना कुमाटा तालुक्यातील स्वामी योगरत्न सरस्वती यांच्या आश्रमात हलवलं आहे. नीना म्हणते, ती गुहा गावाजवळ होती, धोकादायक नव्हती, समुद्राचं दृश्य दिसायचं. पण पोलिसांचं म्हणणं आहे की हा परिसर भूस्खलन आणि जंगली प्राण्यांमुळे असुरक्षित आहे. आठ वर्षापासून नीना जंगलात राहत होती, तर तिच्या मुलींचे वडील कोण असा प्रश्न देखील समोर आला. पोलीस याचा शोध घेत आहेत. मात्र आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली.
नीनाने वन अधिकाऱ्यांना दिलेल्या माहितीनुसार भारतात ती एका कापड व्यापाऱ्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती. त्याला शोधण्यात देखील पोलिसांना यश आलं आहे. आता त्याचीही चौकशी केली जात आहे. आता तो व्यापारी नीनाला रशियाला जायला परत मदत करणार की नाही, ते कुठे भेटले होते, इतके दिवस कुठे राहिले होते, याचा तपास पोलीस अधिकारी करत आहेत. तो व्यापारी इस्रायलचा आहे. बिझनेस व्हिसावर तो भारतात असून त्याला अधिकाऱ्यांनी शोधून काढलं. नीना आणि इस्रायली नागरिकांची ओळख दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या दरम्यानची होती. दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले होते. आता या प्रकरणी रशियन दूतावासाला देखील माहिती देण्यात आली आहे. Nina Kutina आणि तिच्या मुलींची कहाणी एक रहस्य, एक धाडस आहे आणि एक प्रश्न आहे की माणूस खरंच स्वतःच्या शोधात किती दूर जाऊ शकतो. आता ती रशियाला परत जाणार का, की गोकर्णच्या जंगलात तिची कहाणी कायम जिवंत राहील? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.